ताई, काही काळजी करू नका तुम्ही, काही काळजी करू नका. हां काजल ताई, तुम्ही काही काळजी करू नका, सर्व ठीक होणार ना. हां, रडून नाही असं टेन्शन घेऊन काही होणार आहे का? कोणत्या समस्येचा हल असाच निघतो का ताई? हां, काही टेन्शन घेऊ नका. बघा, दादा आहे तुमच्यासोबत, आई आहे तुमच्यासोबत, हां मामाजी आहे तुमच्यासोबत, सर्व परिवार तुमच्यासोबत आहे, मग कशाला काळजी घेता? हां, करू द्या ना तुमच्या सासूने काही केलं, तिच्या कर्माची सजा तिला भेटेनच. हां, तुम्ही काही काळजी करू नका, काही काळजी करू नका, आम्ही हाव ना काळजी घेणारे. रडल्याने काही नाही होणार, तुम्ही कमजोर होसाल. पा बरं, हां मुलगा पा कसा पाहते, पा चांगलं वाटते का? पाणी प्या तुम्ही, पाणी घ्या ताई, पाणी घ्या.
रश्मी बरोबर बोलत आहे. हां काजल, तू काळजी नको करू ना, आम्ही हाव. हां, तुझा भाऊ आहे, तुझी माय आहे, सगळे आम्ही करणारे, आई आहे आपल्या घरी. तू काळजी कशाला करत आहे? हां, काही टेन्शन घ्यायची आवश्यकता नाही आहे. ते थर्ड क्लास बुढी काही बोली, हां तो ऐकतं का तिचं? तू ऐकतं का?
दादा तुला माहीत नाही ती बुढी किती कजाला आहे तर म्हटलं. हां, किती कजाला आहे, पोरगंही ऐकत नाही. एवढ्या वर्ष मी तिथे चुप राहिली, मी सगळे अत्याचार त्यांचे सहन करत आहे, मी कधीच काही सांगत नाही. असं वाटते काय करावं, भावाच्या घरी पडून काय जिंदगी आहे का, असं धाक पडते मला, म्हणून मी कधी येत नाही रे भाऊ, काही येत नाही म्हटलं. हां, येऊ देत नाहीत ते मला, काहीच नाही, लय त्रास देतात. सासू तर निवड मागं राहते, निवड मागं राहते, हे असं काऊन केलं, ते तसं काऊन केलं, निवड मागं राहतात बापा, लय त्रास देतात मला. गोलू तू पाहिलं ना, पाहिलं ना, त्यांनाच म्हटलं बरं तयारी कर म्हणे आधी. सासूबाईच म्हणे जाय म्हणे बाई जाशील तर लवकर येजो म्हणे, माझी पोरगी येऊ राहिली म्हणे, नंतर मग जाऊ देईन नाही तुले. त्या धाका धाका मी पटकन तयारी केली दादा, आणि तुले बोलावलं पाहिलं ना गोलू, तुला बोलावलं. आणि तुला आल्यानंतर बुडगी अशी म्हणते मी कशी सहन करेन, कशी सहन करेन, म्हणजे आपण एवढं पडलेलं आहो का? मी खूप सहन केलं दादा, खूप सहन केलं, आता नाही होत, मला तिथं जायचंच नाही आता, मला त्यांचं तोंड पाहायचंच नाही आता.
हो हो मामा, आम्हाला जायचं नाहीये, बिलकुल जायचं नाहीये. खूप बदमाश आहे ते आजी, पप्पा बी काही चांगले नाहीये, काही सपोर्ट नाही घेतला आमच्या. नालायक आहेत सगळे.
ताई तुम्हाला माझी गोष्ट वाईट वाटेल, मी त्यासाठी तुम्हाला आधीच क्षमा मागते, मला माफ करून दे जा तुम्हाला माझी गोष्ट वाईट वाटली असेल तर. हे तुमचंच घर आहे ताई, मी नाही म्हणणार. हे तर कसं होते माहिती आहे का, भावजे बोलले तर भावजेला तुम्हाला असं वाटेल जरी झालं तरी नातं तर आपलं तेच आहे ना. हां, मी तुम्हाला माझी ननद कधीच समजली नाही, मी माझी एक मैत्रीणच समजते तुम्हाला, पण कदाचित तुम्हाला माझे शब्द वाईट वाटतील, हां वाईट वाटतील माझे शब्द, पण मी माझी गोष्ट वाईट नका वाटू देऊ. पण ताई हां, तुमच्यावर त्यांनी जुल्म केले, तुम्ही ते सहन केले, हेच तुमच्या सर्वात मोठी गोष्ट आहे. हां, जुल्म करणारा काही मोठा नसतो, तो जास्त मोठा गुन्हेगार नाही आहे, त्याच्यापेक्षा तो सहन करणार आहे. आपण जिथं चुकलं नाही तुम्ही त्यांच्या ते तुमच्यावर एवढे अत्याचार करतो ते तुम्ही सहन करत कधी का बरं केलं? हां चला बा, आपली गलती आहे, आपण काम नाही करत, हे नाही करत, ते नाही करत, तर आपण वाटते सुनवाईला बोललं तर काही वाटत नाही, पण आपण सर्व गोष्टीत परफेक्ट असताना हां सर्व गोष्टी परफेक्ट करत आहे तरीसुद्धा त्या मागं लागत आहेत आपल्या, जाणून बुजून आपला त्रास देत आहे. तर हा जमाना तो राहिला नाही आहे की त्रास सहन करतील सुनवाईऱ्या. हां, त्रास सहन करण्यासाठी आहेच नाही. हां, अत्याचार होत असेल तिथं उत्तर तिथेच द्यावे लागते. तुम्ही बिलकुल हां जे होत होते परिस्थिती, लाईफची जी खरी परिस्थिती आहे आपल्याला माहीत आहे ना की आपण सही आहे म्हणून. तुम्ही जर सही असताय ना तुम्ही सांगायला पाहिजे होतं. हां, भीती कशाची आहे इथे? इथे काही भीती नाही आहे. असं तुम्ही मनामध्ये आणू नका की मी ननद आहे, मी ते जाऊन पळून जाणार घरी. हां नाही, हे पण अधिकाराचं घर आहे, पण इथल्यापेक्षा जास्त अधिकार तुमचा तिथे आहे. हां, तिथे आहे तुमचा अधिकार. आता जरी झालं तरी आई आहेत, बाबा आहे, मी आहे, हां आता तुमचे दादा आहेत, आम्हाला पण आज ना उद्या लेकरं होतील. हां, माझी गोष्ट वाईट नका वाटू देऊ, मी जे सांगत आहे ते एकदम बरोबर सांगत आहे तुम्हाला. हां, एक जीवनसाथी असतात एकामेकांना, आता आम्ही पण जीवनसाथी आहे दोघंजणं.
आम्हाला लेकरं होतील, हां होतील की नाही? ते त्यांच्या संसारात गुंग होतील कधी ना कधी. मग आम्ही नवरा बायको राहणार आहे ना एकामेकाच्या सोबतीला. तसंच नवरा हा जीवनसाथी असतो, त्याला सुधारण्याचा प्रयत्न करावा लागतो आपल्याला. हां, सासू सासरे एका जिंदगीला पूर्ण राहत का? ते तुमच्या हक्काचं घर आहे, तुम्ही इझिली नाही सोडू शकत ताई. समजू नाही शकत, ते खूप बदमाश लोक आहेत. हो हो ताई, मी मानू शकते, खूप बदमाश असतील ते, लाख बदमाश असतील, पण आपल्याला त्यांना सरळ करता येते ना. फक्त विश्वास असा पाहिजे की आपण चुकीचं नाही आहे, तुम्ही चुकीचं नाही, आम्ही तुमची गॅरंटी घेतो. मग आई आहेत ना, हां शांत आई आहेत ना तुमच्या, हां शांत आत्याबाई, पहा तुम्ही आता काय करतात तर. हां त्यांना आत्याला ओळखलंच कुठं अजून? त्यांना कसे दाल आट्याचे भाव नाही गिनवले ना आत्याबाई ना. आणि आम्ही काय तुम्हाला असं दिसू राहिलो काय? त्यांना दाल आट्याचे भाव गिनवतो चांगले. आम्हाला माहीत आहे आमची पोरगी कशी आहे, तर सर्व गाव नाव घेते. हां चला बा, तोंडळ आहे, मोफट आहे, कामं नाही करत, कामचोर आहे, तर मग अशा सुनीला चांगली दबक्की पाहिजेत. पण सर्व कामं करून तरी तुम्ही जाणून सुनायच्या मागं लागसाल, हे तुम्हाला सहन करणार आहे कोणी? हां तुम्ही तुमची गॅरंटी आम्ही घेतो ना. मी स्वतः भावजाई असून मी तुमची गॅरंटी घेऊ राहिली. हां कोणतीच भावजाई आपल्या ननाची गॅरंटी घेत नाही, पण मी घेते. हां मी पाहते ना, हां पाहते ना मी.
हो हो हां काजल, तुझी वहिनी बरोबर बोलू राहिली, काही चुकीचं नाही बोलली रश्मी. आम्हाला असं नाही आहे, बिलकुल समजू नको. तू आमच्यासाठी बोज आहे. तो भाऊ जिंदगीभर तुला वागू शकते, मा भाषेला मी जिंदगीभर वागू शकतो, पण जरी झालं तरी त्या घरावर अधिकार तुमचा जास्त आहे. हां आणि नवरा सुधारला आज ना उद्या ते बापू सुधरून गेले तर तुझी जिंदगी चांगली होणार. हां एकटी एकटी जीवन कधी काढशील? सिंगल मदर बनून काही उपयोग नाही आहे. हां जीवनसाथीचा साथ लागतोच बरं. हां आज हा मुलगा आहे, हा मोठा होऊन तुला सून येणार. हां, हा जर मुलगा समोर चालून बदलला तुला सपोर्ट कोणाचा राहणार? हां पती जर राहिला ना सपोर्ट राहते ताई. हां मी काय म्हणतो तू समज, नाही तर म्हणशील भाऊ भावजे लय खराब आहे.
नाही नाही, मला माहीत आहे माझ्या भाऊजी माझा भाऊ कशा आहे. तुमचंही बरोबरच आहे ना, बरोबरच आहे. मायबापाचं घर तर पर्याय असून जाते ना, आहे अधिकार या घरावरती, पण या घरावरती अधिकार 4 दिवसाची पाहुणे बनून आलेला अधिकार आहे. ते घर माझं खरं खरं आहे, बरोबर बोलले तुम्ही, चुकीचं नाही बोलले. हां ते अधिकाराचं घर आहे माझ्या, पण ते सासू आणि ते सासूमुळे तर नवरा ते लेच करतात बाई मामा. तुम्ही थांबा, आम्ही हाव ना, आम्ही हाव ना. ते काय करतात त्या लक्षात दाल आट्याचे भाव घेऊन होते आता आत्या बाई, तुम्ही पहा.
हे पाय सुभद्रा, तुला शोभत नाही असे धंदे म्हटलं. सुनेले जाणून बुजून त्रास देऊ राहिली तू, जाणून बुजून त्रास देऊ राहिली. हा एवढं मोठं घर आहे, आजूबाजूला पाहिना लोकांच्या सुनवाऱ्या पाहिना, आपली सुनवारी म्हटलं तुला म्हटलं पडलं टाटणे उचलू देत म्हटलं. हा लोकांच्या घरी काम व्हायला लावले ना लोकांना. हा सुनाले एवढं काम होत नाही तर पती सून हो तरी म्हणत नाही हो तुले. हा एवढं म्हटलं कोणाचा फायदा नाही उचलू बरं. जैसी करणी वैसी भरणी आहे. तो पिक्चर पाय तू, तू लक्षात येईन. आपलेच कर्म आपल्या आड येतात. हा तुझ्या आड तुझे कर्म येतील नाही, तुझी सासूला नाही आहे तुले, पण त्या पोरीली सासू आहे हे लक्षात ठेवशील. तुले बी देवान लेख बाय दिली. हा कर्म हा लय खराब आहे माणसाचा, जसं करसान ना तसं भरसान, तेच आपल्या पद्धत आपल्या समोर टाकते देव. हा देवाच्या लाटीत आवाज नाही आहे, ओळखून घे.
जावं माय तिकडं, तिकडं सांगा हे अवदेसा बरी गेली, बरी नेली भावानं, अवदेसा होती एक नंबरची कामचोर. हे मला काय काम करता येत नाही, मी तर कामाला लावीन. हे म्हणजे सून असताना कोण कामाला लावते मग? बाईदार तोंडे हो, कोण लावते कामवाली?
पण तो हे बरोबर नाही केलं ना. हा, त्या पुरीचं सगळं बरोबर असून तू तिच्या जाणून माग लागली, जाणून माग लागली त्या पुरीच्या तू.
हो लागली मागं, काय करता मग? माय म्हणणं आहे तिनं जाऊ नये. हे मला गोष्टी सांगू नाही जास्तीच्या, पुरं काम करा, काम चोट लेकाची. हे एक काम ढिल्लेपणा करत राहते, एक काम करते तर घासतच राहते, उठ म्हणत उठत नाही लवकर. आता बी हे तर करू द्या, आता बी ते तर करू द्या. मला अशी सून पाहिजे ज्या तोंडात जबानच नाही आहे, मग यासारखी राहती ना, काही हो टू करावं नाही. मला पासून नाही हो टू करणं.
मी जे म्हटलं ते काम करायला पाहिजे. माई पोरगी आली ना, महापोरीची बरोबर करायला पाहिजे. पुऱ्या घराचे कामं तिनं करायला पाहिजे. नोकरांचं म्हणायला नाही पाहिजे. वॉशिंग मशीनचा वापर करायला नाही पाहिजे. वॉशिंग मशीनचं बिल किती आलं मला? वॉशिंग मशीन काढून फेकून देतो ते मी. हातानं कपडे धुवा. एवढे आहेत कोणते लोक घरात नाही? पोरगा आहे, मी आहे, तुम्ही आहे, देर आहे आणि ससरा आहे, नवरा आहे. याच्या काय काम काय लय झाले काय उरपाट्या वायाची? काय करते पाहतो मी. तिच्या मायले पाहतो, खानदानले पाहतो मी. या म्हणा तुम्ही कोण आहे तर हे शेरणी आहे तुमचा सामना करायला. अरे बापा, आला का तू? आला का बाई? बाई आली का? मा, ओ मा, आली हो मामी दिवाळीले. <laughs> आता बापा लाडू आली का? ये मग लाडू. ओ मा आली हो.
हो हो मा, गेलतो ना बाईले घ्यायले, आली बाई.
बाई बाई बाई, का हो झटकून गेली? हा झटकून गेली लाडो. खरंच का हो मा? <laughs> नाही ना हो माय, मला तर जाई झाली मी. ते बदमाश खडूस सासू जेवायला देते का नाही तुले? हा नाही तर सांग तिची काढतो मी उरपाटी. मा बोलले बोल त्रास दिला ना मला बिलकुल सही होणार नाही म्हणा. हा सांगून त्या खजुटीले, हा टाकले तोंडाची ले सांगून दे. हा नाही तर माई माई म्हणा भांडायला होय कसून. <laughs> नाही हो माया, नाही हो. तिला तर अशीच सारखी करतो माझ्या सासूले. मी काय गिनतो का? मी घरचे कामं करतो का? काहीच करत नाही मी म्हटलं. वॉशिंग मशीन आहे, सर्व आहे. भांड्याला बाई लावून घेतली, नाटकं करू करू मी दुखते दुखते माया दुखते दुखते म्हटलं बापा. तुम्हाला काय आहे म्हटलं? झोपून गेली की उठोच नाही मी. लावली का ना बाई लावून दिली भांड्याला. वॉशिंग मशीनमध्ये कपडे टाकले आणि कोचा मचा स्वयंपाक मारतो बुड्या बुडीच्या तोंडावर फेकून जाण्या जुळ्या पोया खसन तर खा ना झोपाशी ना असं आहे माय मा. <laughs> एकच नंबर काम केलं. घेतली का वॉशिंग मशीन? बरं लावली माय बाई बी बाई लावली भांड्याले. कामल कोमल हात मा पुरीचे खराब उरायले ते पुरे. <laughs> असंच करत जाय माय. काही द्यावा नाही सासू सासऱ्याला चांगलं जेवाय गेवायला काही द्यावा नाही. हलकटा माझे सासू सासरे काही नाव नाही त्यांना. बदमाश चोद्याची ती सासू तिला तर निरा पसपस पाय रडली पाहिजे. काही द्यावा नाही, पाणी द्यावा नाही. घेशील तर घे म्हणा, भाई म्हणत चुलत तिकडं. हो मा, तशीच करतो मी. का भावजे नाही सोयली माई कुठे गेली ते? गेली का माहेरी? गेली का? पाठवली का काय? पाठवली का? खैर नाही तिची. गेली हो माय, गेली. भगोड्या मानाची गेली. हे मोठं मी फक्त असं पकडले काल पकडले तिचे हाजलीशी करो करो आला भाऊ, भावाच्या डोळ्यात आला पाणी. मा बहिणीला असं, मा बहिणी तसं घेऊन गेला मग तागन ताका ताग. हो का हो माय बाई? का हो भांडी नदीची माय गे खजाला दे शांताबाई माय. इथं कोणाला सांगू राहिले खजालपणा म्हणा? मी काय भेतो काय? मी भेतो का मी? तिनं कानलं बेडलं मी कालटून डानखुड येऊ दिले झाडीले द्या एका लाती तोडवली नाही ना. मी अशी दिसतो फक्त अशी लाती तोडून शांतीला फेकून फाकून देतो. तर घेऊन जाय म्हणते पोरगी, नाटकं नको करू इथं. आपण काय भेणार आहो काय? आता माझी पोरगी आली. हो माय, बरी हाकलून दिली अवदेसा. <laughs> जाऊ दे माय, दोघी मायले की मस्त करू दे बाई.
सांगा, घरच्या लक्ष्मीने हाकलून दिलं. हे पोरगी बी लक्ष्मी आहे, पण माय पोरगी आहे, पण काय कामाची बा, घरात भांडण लावून देते पुरे. हा सुनील अवधे सांगून राहिले. अशा निर्लज्ज मायले की पाहिलं का कुठं? एक नंबरच्या गवार आहेत दोघी जणी.
ये ये, अनारसे गिनारसे सगळं करून घेतलं काम तुझ्या ऐकून मी सगळं बनवून घेतलं. चल ये, अनारसा गिनारसे कानोले गिनोले खाय. ये लवकर इकडे ये. हो का माय, मी तर काहीच नाही केलं बाई, सगळं रेडीमेड आणायला लावलं. मी नाही करत काहीच. चल पाहू दे बघ कसं केला वहिनी ना अनारसे कानोले कसे केले पाहू दे. चाल बरं. सर सांगा म्हणा तू का उभे साथ आहे तो भीतीसारखे. हा वाली.
अरे रंगील बाई आहे हो.
सांग बरं बाई, काय जमाना आला म्हटलं, काय जमाना आला. असं वाटत नाही बाई ना. आपल्या गावातल्या सुनापा कशा वागवतो बाई ना आपण. आणि लोक म्हटलं आपल्या लेकबाई एवढा त्रास देतात. हं कसं काय बाई? हं खरं रे देवा, खरंच म्हटलं कलियुग आलं बाई. हं असं नाही करायला पाहिजे तू, लय गलत आहे.
आता माय काय झालं बा पार्वताबाई? हं, काय झालं बाई? काऊन यांच्या घरी टेन्शन आलं? शांताबाई अशी काऊन करू माय अशी? हां, राहून राहून अशी काऊन करू राहिली? काय झालं हो माय? मी आली बाई शांताबाईच्या घरी. मी शांताबाईला म्हणतो, हां, थोडे मोमोज करतो म्हटलं गरम गरम आणि शांताबाईला आणतो म्हटलं, करून विचारतो प्लेट बनवू का? शांताबाई म्हणे परवा दिवशी मोमोज खायचेत म्हणून. बाई, काय झालं हो माय पार्वताबाई? ओ पुष्पा, काय सांगू बाई, हां, मी आली माय पिंकीच्या मागं मागं फरायचं करायला आली. शांताबाईने बोलावलं होतं तर तुला माहीत आहे बाई, ते काजल आहे ना माय, एवढी खराब सासू व तर तोंडा वय उमटोला बाई, तोंड पकडलं का काय पकडलं, केस लुसले म्हणते माय पकडून, इतकं हान मारहाण केली वाटते बाई. चांगलं कुचल काचल केलं हो माय पोरीले. गरीब आहे बाई, तोंडात आवाज नाही काढत. माहिती आहे ना तुले कशी आहे आपली काजल तर. सांग हो माय, काय लाज आहे बाई, सांग. अरे गरीब गाय पोरीचं असं नाही करावं माय, असं नाही करावं. असंच होते बाई ना, असंच होते म्हटलं. चांगल्या पोरीचेच वांदे आहेत हो बाई आणि खराब पोरी ना म्हटलं तलतल तलतल आहेत त्या बदमाश वानाच्या. हा, काहीच चांगलं नसते. माय बापा संग चांगल्या वागत नाहीत, हे करत नाही, ते करत नाही, टर्रे एक नंबरच्या. त्यांना मस्त भेटते बाई ना. अशा पोरीलाच काऊन वांदे होतात देवा, खरंच बापा. हां, काय असेल बाई, भाग्य असते माहिती आता, भाग्यच म्हणा लागेल की नाही बरं. हां, कोणी गॅरंटी घेईन बाई काजलची? कोणाच्या लेण्यात नाही देण्यात नाही, पहिलेपासून पार पाहतो बाई पोरगी. हां, लय चांगलं घर आहे, लय चांगलं घर आहे बाई. शांताबाईनं मोठं घर दिलं पाहून, पण लोक नाही पाहिले बाई. हां, लोक नाही चांगल्या मनाचे. तसंच आहे माय, पहिलीचा करतात काय आणि दुसरीचे धुतात पाय, अशी गोष्ट झाली ते. आता पोरगी जातच नाही म्हणते बाई सासरी. हां, आता सासरी गेली नाही माय, झटकन दुसरं लग्न करून टाकेन नवरा तिचा. हां, आता समजून समजून तर पाठवाच लागते बाई ना, काही ना काही तर करावंच लागेल माय. हे कंटाळली बाई मी, कायच करू म्हटलं. हां, माझ्या पोरी संग असं होईल मला वाटलं नव्हतं.
अरे बापा, काय झालं रे? हा, काय झालं रामदास आहे? हा, काय झालं शांताबाईले? शांताबाईले काय झालं? अशी कोण करू राहिली? काय झालं हो पोरे, काय झालं?
आता माय शांताबाईनं फरायचं खायला बोलावलं बाई ना, काय झालं तमाशा बाई शांताबाईच्या घरी? शांताबाई तोंडच लटकलं का हो माय? काय झालं हो माय? काय झालं हो पार्वती? तू दिसू राहिली बाई ना इथं. काय झालं आता बापा? हे गाव काय कम नाही माय, एक ना एक बाई येतच नाही. किती कॅब सांगू, तोंड आहे का मोंड आहे माय? आई माय, माय तोंड दुखू राहिलं हो बाई सांगू सांगू. हां, या इडे पुष्पीला सांगितलं, हां, ते गंगा आली ते गंगा नाही, गंगाला नाही सांगितलं, निर्मलीला सांगितलं का सांगितलं राव बाई, तोंड आहे का नाही माय? त्या शांताबाई सांगते आता. ते बाय ते आबाई आले, आबाईला सांगते, तुम्हाला सांगते, ऐका माय, मी तर तेच ऐकू राहिली. हां, तुम्हाला समजीन तरी आता. बाबा, काय सांगू तुम्हाला आता, आपली पोरीची लय गत खराब झाली तुमच्या नातीची. हं, काजल आली बापा काजल. आपण मला वाटतं दिवाळी येईन बापा, पण कायचं तिच्या सासून म्हटलं, तिच्या संग लय दुर्व्यवहार करू राहिली सासू, काय चांगली नाही पोरायली मा पोरीले, तिला सासरवास करू राहिली. सासरवास बी असा बापा अंगावर गेली म्हणते. मा पोरीचे केस कसं हलवले वाटते का, वळवाड केलं पोरीले, गोला डायरेक्ट घेऊनच आला तिले. हा, त्यांच्या मनानं नाचा म्हणते. हा, पहिले म्हणे की ननद येत नाही, तू जाय म्हणे, पहिले दिवाळी करून ये, चार चार दिवस राहून ये, मग माई पोरगी येईन. हा, मग पोरीले फोन करते, मग पोरगी म्हणते मी येतो आता. हा, मग गोल्या गेला घ्यायले. काय ना बॅगा गिगा भरल्या, मग बॅगा गिगा भरल्यावर गोल्या आल्यावर म्हणते आता जाऊ नको, माई पोरगी येऊ राहिली, म्हणजे मनमर्जीच आहे ना. आणि पोरी थोडं दोन दोन शब्द बोलली तर अंगावर गेली तर तर गोल्यासमोर. हा, गोल्यासमोर किचड वाचड केलं पोरीले. आता सांगू राहिली पोरगी लय त्रास आहे म्हणते मामाले, जातच नाही म्हणते सासरी, जातच नाही म्हणते.
बाप रे बाप, हे किती गलत होऊ राहिलं बाई पोरी संग, हे किती गलत होऊ राहिलं. सगळ्यांले चांगला पाठ शिकवणारी हं, शांताबाई आज कशी काय चूप आहे? आज कशी काय रडकुंडी आली बाई ना? शांताबाई, हो शांताबाई. आई माय, सुशीला, कमला, पुष्पा, कशा आल्या हो माय, कशा आल्या? शांताबाई, सगळं ऐकलं आम्ही. हो हो शांताबाई, म्या डबल सगळं ऐकलं. हा, सगळी स्टोरी ऐकली म्या. शांताबाई, तू सगळ्यांची कोण बोलतो बाई ना? हा, सगळ्यांच्या अन्याय विरुद्ध तू उभी राहतो. आज त्या पोरीवर अन्याय होऊ राहिला एवढा मोठा. हा? हा, एवढी चांगली पोरगी बाई ना, हावले हाव म्हणते. हा, एवढी गरीब शांत स्वभावाची पोरगी, एवढं कामं करते बाई ना म्हणते घरी, एक नोकर नाही, एवढं मोठं घर असून. हा, त्या पोरीच्या मागं एवढं टेन्शन आहे, एवढा त्रास देणं चालू आहे. हा, एवढी शांत पोरगी जर म्हणून राहिली, मी सासरी जात नाही, हा, म्हणजे काय जाऊ देणार नाही का आपण? हा, पण तो यात हस्तक्षेप करायला पाहिजे शांताबाई, असं सॅड करून असं रडून काही नाही. हा, ते त्या पोरीचा एवढं जाणून बुजून त्या पोरीवर हात उचलला, एवढे जुल्म केले, त्या जुल्म का असेच जाऊ देणार आहे का? चांगले झोडून काढायला पाहिजे आता हिनीले. शांताबाई बरोबर बोलायला. सुशीला, कमला, पुष्पा एकदम सही बोलली. हा? हे हा टाईम असा असा रडायचा फुसू करायचा नाही आहे. एक बाया हो आपण, गावातल्या बाया हो ना आपण. हा, आपल्या काय हातात नाही म्हटलं बांगड्या भरेल आहेत तर बेल नाही आहेत. हा, अशा बायाले चांगला मोकाय करायला लागते.
पण वहिनी, पोरीचा प्रश्न आहे ना, हा पोरीला कशी वागवीन ते मग?
भाऊजी, ते वाघवीन अशीच म्हटलं, जोपर्यंत जे तुम्ही शिद करसान नाही ना तोपर्यंत शिदी होणार नाही सासू तिची. नवराई म्हणते तिचा ऐकू राहिला. हा, असं आहे का? अरे बोला तुम्ही दोन शब्द आम्हाला समजून सांगा, आम्ही बसले राहू नाही इथं म्हणा. पोरीची बाप आहे, पोरीचा माय आहे, भाऊ आहे, सगळ्याला सांगा ना. मग तुम्ही काय किचड वाचड करसान का पहिले? आज म्हटलं हिसड वासड केलं, हा काल काही करू शकतात ते, हिंमत वाढून जाईन त्यांची. हिंमत वाढू द्यायची नाही, हिंमत खसवायची आहे शांताबाई. तू हिंमत खसून घेशील ना तर कसं चालील ते? पोरगी हिंमत खसली, तू हिंमत खसली. वा रे वा, हा अन्याय आहे, अन्याय. हो शांताबाई, तूच म्हणतो ना अन्याय सहन करायचा नाही, आणि बाईवर अन्याय कोणच सहन करू नये. हं? जो बाईवर अन्याय सहन करते तो तिच्यापेक्षा गुन्हेगार जास्त असते. हे गोष्ट लक्षात ठेव शांताबाई, तास सांगेल आहे. आता तूच अशीच करू राहिली. हो हो शांताबाई, हा माझ्या सासून अत्याचार केले, आता अत्याचाराचं मला उत्तर द्यायला लावले की नाही. आज मी स्वतः माझ्या पायावर उभी आहे, कायच्या ना त्या वजनं. तर आज मी माझ्या घरी पळेल असते, तिकडे भावाच्या भावजाच्या शिव्या खाल्ल्या असते, पण त्या वजनं मी आज सक्षम आहे. आता माया पुरा सपोर्ट आहे तुले, त्या पोरीसाठी मी कुठे यायला तयार आहो. चाल, कोणती सासू आहे पाहू आपण. खरंच बोलायला बाई तुम्ही, खरंच बोलायला. आज मला कोणी डोकू शकत नाही. आता आली माया बसली आता हे. हा, हिची सासू, मा पोलीस सासू नजरेत बसली माया. हा, तिनं काय काय कान केले सगळं लक्षात आले मला. आता गेली हे बुडी, बुडी गेली आता. तिचा हाल पा काय करतो मी. 2 मिनिटं थांबा तुम्ही फक्त आता. हो ना माय, अत्याचार आहेत नाही. हा, लेक बाई कोणाची असो बाई, गावातली तर आहे ना, असा अन्याय आपण सहन नाही करू शकत. मग नाही तर काय नाही, मी तर चुप नाही राहिली. हा, बोलाच लागते, लेक बाई आहे ते, पाहू ना कोणती सासू आहे तर अंगावर चावून द्यायची. मग नाही तर काय, मुके राहू का आपण? पण आता बाई नाही, शांताबाई कुठे गेली हो माय? चला चला ऑटो करा आणि चला निघा, करो करो हिच्या घरी डायरेक्ट. हा चला काजलच्या घरी, हा, हिच्या सासू दाखवू दणका काय आहे तर. आता माय शांताबाई हे काय आणलं बा? आता माय शांताबाई हे काय करू हो माय? कुठे घेतली बाई नाही हे मोगरी काऊन घेतली माय कपडे धुवायची?
अरे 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 शांतापुरी, तुला शांत होऊन जाईन बेटा. हा शांत होऊन जाईन. हा अशी मोगरी गिगरी घेतल्यानं काही होत नाही बेटा. अरे पिटशीन बापा, तिच्या सासूचे मोडून टाकशील नाही ते सासूले.
बाबा पार्वती, आता सटकली नाही. हं, आता माझी सटकली, मला राग येतोय आता. आता सटकली शांताबाईची. हं, शांताबाईची सटकली हटकली म्हटलं, माझ्या बापाला भेट नाही शांताबाई. मग शांताबाई राहू दे माय, शांत राह शांत राह. अहो आपण काढू ना मार्ग, असं नाही बाई ना, हे काय धुवून काढशील दिले काही फायद्याची गोष्ट नाही आहे. थांब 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 शांताबाई. नाही नाही माय, लय झालं आता, लय झालं म्हटलं, एवढी मस्ती दाखवायला लायची नाही आहे तिची. मी काही म्हणत नाही, त्याचा फायदा उचलून लावला ना, पुरा फायदा उचलून लावला ना. माई पोरगी गरीब आहे, हं, तिचा एवढा फायदा उचलून लावला, पण मी थोडं हाव काही, आम्ही चांगले चांगले वांगलेले वांगले तसंच राहा लागते बनून. चांगले चांगले वांगलेले वांगले, हे तर जरा नांदी लागून गेले, नांदी लागून गेले. यांना काय वाटते, काय वाटते यांना, हे आम्ही काही म्हणत नाही, काही बोलत नाही, चला बा चला बा चला बा असं करतो. पण हेच हा माझ्या पोरीवर गलत फायदा उचलून घेतला या लोकांना. आता मला राग आला, आता नाही ऐकत माझ्या बापाची नाही शांताबाई. मग ए बा शांताबाई हुकली ना तर हुकूनच गेली, मग कोणाचं नाही ऐकत शांत.
आणि ते थोडं विचार करणं, असं असं नाही कर लागत, सटकल्यानं चालत नाही. हा, जे झाले ते पोरी पोरी पोरावाले आहेत ना.
मग काय करू, पूजा करू त्यांची, पूजा करू त्यांची नालायकांची. हा पोरावाले आहेत काय झालं, मनमानी चालवतील काय?
बाई बाई बाई, शांताबाई तर चांगलीच पेटली. शांताबाई अहो पिट्या गिट्याचं नाही बाई, चांगलं धुत फक्त कुचल काचल कर लागेल तर मोकरीच घेतली बाई धुयाला चांगली.
हो मग माय तसंच आहे मग, नाही ऐकलं की तसंच आहे, रट्ट्यात देतो तिला आता मी चांगले.
शांतापुरी थोडा विचार कर, तसं नाही कर लागत बेटा. सबक असाच तिला शिकवा लागेल की पुऱ्या गावात ते शर्मिंदा झाले, असं काहीतरी विचार कर. पुऱ्या गावात ते शर्मिंदा झाले पाहिजे. हा, सगळ्यांचं कृत्य तिचं जे केलं पोलीस संघ, हे सगळ्या सासवांच्या तोंडावर कालिक लपो कालिक पोचल्यासारखं झालं पाहिजे. हा, सुनीले ते जे करते घरात ते अशी ते पुरं रोडा आलं पाहिजे, पुऱ्या गावात माहीत पडलं पाहिजे. हे पीठ शांता तूच गलत दिसशील मग शांता, हा तूच गलत दिसशील पोरगी. हा की चला बा पा, हा ते बुट ते बी सिंपत्ती गेन करीन मग, पा बापा पा हिनबाई आली, पोरीची माया आली, मला पिटलं, असं झालं असं झालं. हा अशा यानं कसं होईल, तिचा सुखी संसार वाया जाऊ शकते. हा जे गाई लाईनवर यायचे हिन नाही, तिला असा सबक शिकवा की पुऱ्या सासवांना आठवण राहायला पाहिजे की सुनीले पिटणं हे काय आहे तो. हा आपण कंप्लेंटही करू शकतो, पण कंप्लेंट नाही करायची आपल्याला. आपल्याला स्वतः तिला सजा द्यायची आहे, चांगली शिक्षा द्यायची आहे की काय वाटते, हा काय वाटते कोणाच्या लेकीबाईला त्रास देऊन तो तिला फील करवायचा आहे, तिचं तोंड काय झालं पाहिजे, असं काहीतरी करा.
हो हो अगदी बरोबर. हा, सगळ्या बाया पकडू असा काहीतरी निर्णय घ्या की सगळ्यांना सबक भेटला पाहिजे.
हो शांताबाई थोडं आम्ही म्हटलं काही ना काही ॲक्शन घे, पण अशी नको करू बाई, डायरेक्ट पिठाचं नको करू तिले बुडीले. त्या बुडी ज्यूस किती आहे माय, कंबल कांबल केलं कशा घ्यायला तर काय करतो माय. असं दुसरं काही करा की आठवून राहिलं पाहिजे, शरम लागली पाहिजे, तोंड काय झालं पाहिजे तिचं. बरोबर बुराले ते बी आहे ना. मी झाली होती बाई ना गोरा, माई सटकली होती. माई या शांताबाईची सटकून गेली ती. हां आता माझी सटकली झालं तर माय, पण मला बी थोडं समजलं की काम केलं की. असं काही करा लागेल की या बुडीचे होश ठिकाण आले पाहिजे आणि गावात सगळ्या सुनाले सासवाले समजलं पाहिजे की सुनीवर हात उचलायचा काय नतीजा आहेत आणि काय करू शकते म्हणून. हां त्या पोरीवाले बी थांबा आता.
आलं माझ्या दिमागात आयडिया आली, पुरा प्लॅन होऊन गेला. गोल्याचे बाबा तुम्ही आहे की नाही? हां, फक्त आता तुम्ही त्या श्यामाचा ॲटो सांगा, श्यामाचा ॲटो सांगा, दोन ॲटो जातो आम्ही बसून बाया आणि चांगलं दाखवत दणका तिले. आणि तुम्ही चांगली एका काळ्या पेंटची बॉटल आणा, काळ्या पेंटची.
आता काळा पेंट तू घराला काळा पेंट मारता का? याला काय होईल?
तुम्ही फक्त माय काय ऐका तेवढं, मी काय म्हणून राहिली तर बाकी मी व्यवस्था करतो गावात जाऊन काय करायची आहे तर. हां, वळकीचे आहेत माय मावस बहीण तिथं राहते, बंदोबस्त असा बसवतो असं तिला दाखवतो चकमा. आता तू पाय म्हणा सोचत हं सोबत रे, तुला पाय कशी करतो मी आता. हं, चला हो बाय, हो चला आता तुम्ही. हं, तुम्ही गोल्याचे बाबा तिकडे या तुम्ही गावाले, फक्त काळ्या बकेटची बॉटल घेऊन या तुम्ही, बकेट एखादी बस. मग दाखवतो मी काय मी प्लॅन केला आणि काय मी दाखवतो दणका दिले हिनीले कसं तोंड काळ्या जागा राहते मी पाहतो. तुम्ही फक्त या, बाकी इंतजाम तुम्ही आता तमाशा पहा आता कशी करतो मी तमाशा. हं, लवकर या तुम्ही, चला हो बाय हो.
बाबा आता हे काय करते शांती? बाबू तू फक्त तेवढं कर, सुनीनं म्हटलं ना एक काळ्या पेंटचा डब्बा घेऊन चला आपण बी. हा गोल्याले म्हणतो मी, रव्याले म्हणतो चला आपण. हा या सुनबाई काय करते पाहूच दे, पण माई सून जे करीन ते बरोबरच करीन. तू फक्त एक घेऊन ये बाकेट म्हटलं ना सुनबाई ना, तू घेऊन ये चल.